प्रत्येकाचं नशीब आहे. एकनाथ शिंदे यांना लॉटरी लागली ही आनंदाची गोष्ट आहे. पण कमवलेलं टिकवता आलं पाहिजे. किती कमवलं, कसं कमवलं आणि किती टिकवलं हे महत्त्वाचं आहे. हे विधान आहे भाजपचे मंत्री गणेश नाईक यांचं. पालघरचे पालकमंत्री म्हणून तिथल्या एका ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राचं भूमिपूजन करताना नाईकांनी हा टोला लगावला. आता नाईक विरुद्ध शिंदे हा संघर्ष तसा पारंपरिक, त्यामुळं हे विधान स्वाभाविक वाटू शकतं. पण याची एक दुसरीही बाजू आहे. मुंबई महापालिकेत ठाकरेंना ट्रॅप करण्यासाठी भाजपनं जोरदार फिल्डिंग लावली आहे. मुंबईचा ठाकरेंचा गड काबीज करून ठाकरेंच्या राजकीय अस्तित्वावर शेवटचा वार करण्याचा भाजपचा मनसुबा आहे. पण दुसरीकडं महायुतीत सोबत असलेल्या एकनाथ शिंदेंनाही भाजप हळूहळू बाजूला करत असल्याचं कायमच बोललं जातं. आता दोन हजार बावीसमध्ये शिंदेंना सोबत घेत भाजपनं उद्धव ठाकरेंना मोठा धक्का दिला. पण मुख्यमंत्री झाल्यावर शिंदेंनी आपलं स्वतःचं असं अस्तित्व निर्माण केलं. त्यातून त्यांनी जागा वाटपापासून सगळ्याच पातळीवर आपली बार्गेनिंग पॉवर वाढवली. शिंदेंचं हेच वाढलेलं महत्त्व आगामी काळात आपल्याला अडचणीचं ठरू शकतं याचा भाजपला अंदाज आहे. त्यात दोन हजार एकोणतीसला स्वबळावर सत्तेत यायचं असेल तर आतापासूनच तयारीला लागणं गरजेचं आहे. ह्याच सगळ्या पार्श्वभूमीवर आता भाजपनं शिंदेंना रोखण्यासाठी सगळीकडून ट्रॅप लावायला सुरुवात केल्याचं बोललं जात आहे. गणेश नाईक यांनी शिंदेंबाबत केलेलं वक्तव्य हा त्याचाच एक भाग असल्याच्या चर्चा आहे. भाजपनं शिंदेंसाठी नक्की ट्रॅप कसा लावलाय, शिंदेंच्या ठाणे जिल्ह्यात आणि आजूबाजूला भाजपनं कसे सुरुंग पेरले त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. भाजपनं शिंदेंसाठी लावलेला पहिला ट्रॅप म्हणजे गणेश नाईकांना दिलेलं बळ. सगळ्यात आधी भाजपचा गड असलेल्या ठाणे जिल्ह्यावर आनंद दिघेंच्या माध्यमातून शिवसेनेचा भगवा फडकला. त्यानंतर दिघेंचे शिष्य म्हणून एकनाथ शिंदेंकडे ठाण्याची लिगसी आली. त्यामुळे ठाणे जिल्ह्यात शिवसेनेचा आणि पर्यायानं एकनाथ शिंदेंचा दबदबा वाढला. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभेला भाजपनं ठाण्याची जागा आपल्याकडे घेण्यासाठी सगळे प्रयत्न केले. आपला हक्काचा गड असून सुद्धा शिंदेंना ठाण्याची जागा मिळवण्यासाठी प्रयत्न करावे लागले आणि अगदी शेवटच्या क्षणी शिंदेंना ठाण्याची जागा मिळाली. त्यावेळी गणेश नाईक समर्थक चांगलेच नाराज झाल्याचं पाहायला मिळालं. भाजपनं शिंदेंच्या उमेदवारासाठी काम करणार नाही अशी भूमिका घेतल्याच्याही बातम्या आल्या होत्या. पण तरीही शिंदेंनी आपले सहकारी नरेश म्हस्के यांना ठाण्यातून निवडून आणलं. त्यामुळं ठाणेकरांचा शिंदेंना पक्ष फुटीनंतरही पाठिंबा कायम आहे हे सिद्ध झालं. विधानसभेच्या वेळी सुद्धा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला ठाणे जिल्ह्यात सहा जागा मिळाल्या, तर भाजपचे जिल्ह्यात नऊ उमेदवार निवडून आले. त्यामुळे ठाण्याचं पालकमंत्रीपद आपल्याला मिळावं यासाठी भाजप आग्रही होती. पण ठाण्याचं पालकत्व नाईलाजानं शिंदेंना देणं भाजपला भाग पडलं. त्यामुळं ठाण्यात शिंदेंचं वर्चस्व मोडून काढणं भाजपला सहज शक्य होत नाहीये. पण दोन हजार एकोणतीसला स्वबळावर सत्तेत येण्याचा भाजपचा प्लॅन असल्यानं आपल्या हक्काच्या ठाण्यावर आतापासूनच वर्चस्व मिळवण्यासाठी भाजपनं प्रयत्न सुरू केले. जिल्ह्यातल्या सगळ्या नऊ आमदारांना भाजपनं वेगवेगळ्या मार्गानं ताकद देऊन शिंदेंविरोधात फिल्डिंग लावायला सुरुवात केल्याचं सांगितलं जातं. नवी मुंबईवर वर्चस्व असलेल्या आणि शिंदेंशी पारंपरिक संघर्ष असलेल्या गणेश नाईकांना भाजपनं बळ दिलं.
तेव्हा ठाण्याच्या पालकमंत्रीपदासाठीही नाईक आग्रही असल्याच्या बातम्या आल्या होत्या. पण तेव्हाही ठाण्याचं पालकत्व शिंदेंकडे गेलं. पण असं असलं तरी ठाण्यात नाईकांनी शिंदेंना शह देण्याचं काम सुरू ठेवलं. शिंदेंचा मतदारसंघ असलेल्या कोपरी पाच पाखाडीतच नाईकांनी जनता दरबार घ्यायला सुरुवात केली. दर तीन महिन्यांनी हा जनता दरबार घेण्याची घोषणा नाईकांनी केली आहे. ठाणे महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचे संकेतही त्यांच्याकडून देण्यात आले. त्यासाठी ठाणे शहरात आमदार sanjay kelkar यांच्या माध्यमातून सुद्धा भाजपनं शिंदेंसाठी वाट अवघड केल्याच्या चर्चा आहेत. एकूणच काय तर गणेश नाईकांना बळ देऊन भाजपनं ठाणे शिंदेंच्या हातून काढून घेण्यासाठी प्लॅनिंग सुरू केल्याचं दिसून येतं. त्यामुळेच गणेश नाईक शिंदेंना थेट आव्हान देत असल्याचं म्हटलं जात आहे. भाजपनं शिंदेंसाठी लावलेला दुसरा ट्रॅप म्हणजे इतर महापालिकांचा. मगाशी सांगितल्याप्रमाणे ठाणे जिल्ह्यात भाजपनं आपला स्ट्राईक रेट शंभरचा ठेवत नऊ आमदार निवडून आणले. त्यामुळे आपसुकच ठाणे जिल्ह्यातल्या इतर महापालिकांसाठी भाजपला याचा मोठा फायदा होणार आहे. ठाण्या शेजारच्या कल्याण डोंबिवली महापालिकेचा विचार केला तर इथं श्रीकांत शिंदे आणि पर्यायानं एकनाथ शिंदेंचं वर्चस्व आहे. पण इथंही श्रीकांत शिंदेंविरोधात भाजपची असलेली नाराजी उघडपणे समोर आली आहे. मग गणपत गायकवाड यांनी शिंदेंच्या महेश गायकवाडांवर केलेला गोळीबार, श्रीकांत शिंदेंच्या उमेदवारीला विरोध, या सगळ्यावरून इथंही भाजप आणि शिंदेंमध्ये संघर्ष असल्याचं दिसून येत आहे. त्यातच डोंबिवलीतून येणाऱ्या रवींद्र चव्हाण यांना भाजपचं प्रदेशाध्यक्षपद देऊन भाजपनं कल्याण डोंबिवलीत आपल्या कार्यकर्त्यांची फळी चांगलीच ॲक्टिव्ह केली आहे. त्यात कल्याण डोंबिवलीत मनसेचे राजू पाटील आणि श्रीकांत शिंदे यांच्यातले ताणले गेलेले संबंध सर्वश्रुत आहेत. भाजपच्या रवींद्र चव्हाण यांच्याशी राजू पाटील यांचं सख्य असल्यामुळं ही गोष्ट भाजपला प्लसमध्ये नेणारी ठरू शकते. ठाणे आणि मुंबईच्या शेजारची आणखी एक महापालिका म्हणजे मीरा भाईंदर. इथंही शिंदेंचा प्रभाव आहे, पण इथं आमदार नरेंद्र मेहता यांच्या माध्यमातून भाजपनं फिल्डिंग लावली आहे. त्यात मराठी विरुद्ध अमराठी वाद हा याच मीरा भाईंदरमध्ये पेटला होता आणि इथे निर्णायक असलेल्या गुजराती आणि मारवाडी मतदारांचा भाजपला पाठिंबा असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. त्यानंतर पालघर जिल्ह्यातल्या वसई विरार महापालिकेसाठी सुद्धा भाजपची ताकद चांगलीच वाढली आहे. इथं भाजपनं बहुजन विकास आघाडीच्या हितेंद्र ठाकूर यांना धक्का देत वसई आणि नालासोपाऱ्यात आपले आमदार निवडून आणलेत. तसंच गणेश नाईकांना इथलं पालकमंत्रीपद देऊन भाजपनं इथंही शिंदेंना शह देण्याचा प्रयत्न केलाय. यासोबतच हितेंद्र ठाकूर यांच्या पक्षातील काही जुने पदाधिकारी आणि कार्यकर्तेही भाजपनं गळाला लावायला सुरुवात केली आहे. आता नालासोपारा विधानसभेची जागा ही दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेच्या वाट्याला आली होती, पण यावेळी भाजपनं इथून आपला उमेदवार निवडून आणत इथंही शिवसेनेला शह दिलाय. नाशिकमध्ये तर भाजपनं गेल्या काही दिवसात पक्षप्रवेशांचा धडाका लावलाय. पक्षातल्या आमदारांचा विरोध असतानाही सुधाकर बडगुजर यांना भाजपनं पक्षात घेतलं. मग माजी शिक्षक आमदार अपूर्व हिरे, माजी स्थायी समिती अध्यक्ष गणेश गीते यांना पक्षात घेत भाजपनं आपली ताकद वाढवली आहे. शिवाय आता मामा राजवाडे आणि सुनील बागुल यांचाही भाजपनं पक्षप्रवेश करून घेतलाय. त्यामुळे एकंदरीतच नाशिक महापालिकेसाठी सुद्धा भाजपनं सगळी फिल्डिंग लावल्याचं दिसून येत आहे.
आता संभाजीनगर महापालिकेबद्दल बोलायचं तर इथं शिंदेंचे खासदार आहेत, तर जिल्ह्यातल्या नऊ विधानसभा मतदारसंघांपैकी सहा आमदार हे शिंदेंच्या शिवसेनेचे आहेत. त्यामुळं संभाजीनगरमध्ये शिंदे भाजपपेक्षा वरचढ असल्याचं दिसून येतं. पण याच संभाजीनगरमधले शिंदेंचे नेते अडचणीत आलेत. खासदार संदीपान भुमरे, मंत्री संजय शिरसाट यांच्यावर झालेल्या आरोपांमुळे शिंदे डॅमेज झालेत. एकंदरीतच जिथं जिथं शिंदेंचे स्ट्रॉंग होल्ड आहेत तिथं तिथं भाजपनं शिंदेंना बाजूला ठेवून तयारी करायला सुरुवात केल्याचं दिसून येत आहे. एकूणच या सगळ्या कारणांमुळे भाजपनं शिंदेंसाठी त्यांचा प्रभाव असलेल्या ठिकाणी ट्रॅप लावल्याचं म्हणता येतं. पण भाजपनं शिंदेंसाठी ट्रॅप लावले असले तरी शिंदेंचं इथलं वर्चस्व मोडून काढणं भाजपसाठी सोपं आहे असंही म्हणता येत नाही. ठाण्यात शिंदेंना आजही ठाणेकरांचा चांगला पाठिंबा असल्याचं सांगितलं जातं. शिवाय शिंदे हे मास लीडर म्हणून ओळखले जातात, त्यामुळं ग्राउंड लेवलला शिंदेंचा जनसंपर्क तगडा आहे. शिवाय शिंदेंसाठी लावलेले ट्रॅप हे भाजपला सुद्धा अडचणीत आणणारे ठरू शकतात. भाजपनं फक्त सत्तेसाठी शिंदेंचा वापर केला असं परसेप्शन लोकांमध्ये गेलं तर ते भाजपलाही आगामी महापालिका निवडणुकांसाठी अडचणीचं ठरू शकतं. त्यामुळे शिंदेंसाठी लावलेले ट्रॅप भाजपवरच बुमरँग होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? भाजपनं शिंदेंसाठी खरंच ट्रॅप लावलेत का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.